गरुडझेप कसं काय चाललं आहे या प्रश्नाचं उत्तर बहुतेक वेळा निवांत चाललं आहे असंच उत्तर मिळतं. जर पुन्हा प्रश्न विचारला तर खरंच निवांत आहे का याचं उत्तर देण्यापूर्वी किमान पंधरा ते वीस सेकंद गप्प राहून विचारणाऱ्याच्या डोळ्यात पाहतो. डोळे कधीच खोटं बोलत नाहीत, पण खूप काही सांगायचं असतं, पण काय सांगू व काय सांगू नये हेच समजत नाही आणि उत्तर देतो निवांत चाललं आहे. जर हाच प्रश्न लहानपणाच्या मित्राने विचारला, खरंच तू निवांत आहेस का रे, याचं उत्तर स्वतःलाच विचारावं. मला काय सांगायचंय हे आता तुम्हाला नीट समजलं असेलच. आता अशी अवस्था होते, मग रडू का, रडगाणं गाऊ का, कशी जीवनाची वाट लागली आणि नको तो कर्जाचा सापळा अथवा नातेसंबंध या विषयावर संपूर्ण दिवस हा सुद्धा कमी पडतो, हे नक्कीच ना. निवांत हा शब्द कोणी विचारला तर काही वाटत नाही, पण मनात कुठेतरी आता थांबलेलं बरं, खूप त्रास सहन केला आता, कारण पगार तसंच उत्पन्नाच्या जोरावर मिळेल तिथून कर्ज काढलं, पण आता हेच कर्ज अगदी नकोसं झालंय. पण आता काय करावं याच विचारानं रात्रभर नीट झोप लागत नाही, किंबहुना दचकून जागा होतो. अरे हे काय झालं, विचार केला एक आणि झालं भलतंच. पैशाचं नियोजन, भावनिक खर्च आणि कर्ज यामुळे प्रत्येक दिवस हा आनंदात न जगता टेन्शन व काळजीत जगतो आहे. शांत होऊन विचार केला तर काही व्यक्ती कोट्यावधींचं कर्ज घेऊन सुद्धा आनंदी व समाधानी आपल्या कुटुंबासोबत जगत आहेत, परंतु काही व्यक्ती अगदी दहा हजारांचं कर्ज घेऊन सुद्धा वेळेत परत फेडू शकत नाहीत आणि नको त्या व्यसनांच्या आहारी जातात. निवांत होऊन विचार केला तर असं काय रहस्य त्या व्यक्तींना माहीत आहे, परंतु आपण ते जाणत नाही. श्रीमंत व्यक्ती आणखीनच श्रीमंत बनते, तर काही व्यक्ती या दरमहा जास्त पगार कमावून सुद्धा शांत व निवांत झोपू शकत नाहीत. श्रीमंतीचं हे रहस्य खरंच तुम्हाला माहीत करून घ्यायचं आहे का? झोपेत सुद्धा कर्जाचा विचार नकोय का? कर्जमुक्तीचा सहज व सोपा मार्ग कसा निवडावा याचं ज्ञान घ्यायचंय का? कर्जमुक्तीचं रहस्य आपणास माहीत आहे का? स्वतःचा व्यवहार, बचत, आर्थिक स्वातंत्र्य तसंच कर्जफेड याचे गुपित आपणास माहीत आहे का? कष्टाने कमवलेल्या पैशाचं नियोजन तसेच स्वतःचा आनंद व कुटुंबियांचा आनंद कसा वाढवता येईल याचं ज्ञान घ्यायचं आहे का? खरोखरच कर्जमुक्त होऊन आर्थिक स्वातंत्र्याचा तुम्हाला उपभोग घ्यायची इच्छा आहे का? अशा अनेक रहस्य, गुपित व श्रीमंतीची सूत्र, पैशाचं नियोजन, योग्य खर्च याबाबत आपणास योग्य माहिती आहे का? यासाठी गरुडझेप सहप्रवास पैशांचा हे पुस्तक आपणास खूपच उपयोगी आहे.
गरुडझेप सहप्रवास पैशाचा हे पुस्तक आपणास ई बुक व ऑडिओ बुक स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवर जाऊन लगेच हे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ई गरुडझेप.